माझे नाव शीतल गजानन धोंडगे. मी इयत्ता सातवीच्या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आवलगाव आहे. पंढरपुरामध्ये जनी नाते, पंढरपुरामध्ये जनी नाते, देवा अंतरी कळते, देवा अंतरी कळते, देवा अंतरी कळते, दे पंढरपुरामध्ये जनी नाते, पंढरपुरामध्ये जनी नाते. पाणी नाही ईसानाला, पाणी नाही ईसानाला, देव माझ्या विठ्ठला, देव माझ्या विठ्ठला, जरे लाविले पाछाना, जरे लाविले पाछाना, देव माझ्या विठ्ठला, जरे लाविले पाछाना. पंढरपुरामध्ये जनी नाही कुणी, हाती घुंगराची फणी, हाती घुंगराची फणी, नामदेव घाली येणी, रुक्मिण म्हणे देव तुमचं गेलं या भान, रुक्मिण म्हणे देव तुमचं गेलं या भान. कानुपात्र कोण, कानुपात्र कळवती, रुक्मिण म्हणती कानुपात्र कोण व्हावी, रुक्मिण म्हणती कानुपात्र कोण व्हावी. जागी जागी द्यावी कुणी, जागी द्यावी कुणी, रुक्मिणीच्या रुक्मिणीच्या. धन्यवाद.